नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे. माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर वडमुखवाडी येथील श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीतील 18 अध्यायावर आधारित समूह शिल्पसृष्टी याविषयी माहिती जाणून घेऊया. 1. पालखी सोहळा व संत नामदेव व संत ज्ञानेश्वर महाराज भेट समूह शिल्प. हे आहे 2 नंबरचे शिल्प संत ज्ञानेश्वर महाराज. 3 नंबर संत नामदेव व विहीर. 4 संत ज्ञानेश्वर व त्यांची 4 भावंडे. 5 योगी चांगदेव व ज्ञानेश्वर महाराज यांची भेट. 6 संत ज्ञानेश्वर व त्यांची भावंडे याचे शिल्प. संत ज्ञानेश्वर महाराज व त्यांची भावंडे यांचे शिल्प. यानंतर 7 संत निवृत्तीनाथ यांना गुरु गहिनीनाथांचा उपदेश असे शिल्प. 8 एक एकाची हृदयी हा विस्तृत असा लेख आणि या लेखासंदर्भात असणारे बाजूला दिसणारे शिल्प. आपण हा लेख व्यवस्थित वाचू शकता. 9 फिरवले देऊळ जगामाजी ख्याती हे शिल्प आपणाला पाहावयास मिळते. यानंतर या शिल्पाची माहिती तुम्ही वाचू शकता. 10 पुंडलिका भेटी परब्रह्म आलेगा या ठिकाणी भक्त पुंडलिक आणि विठेवर असणारा विठ्ठल हे शिल्प दिसत आहे. 11 संत बहिणाबाई यांचे शिल्प आपणास पाहावयास मिळते. यानंतर पुढील शिल्प संत बहिणाबाईच्याबद्दल बाजूच्या लेखामधील माहिती आपण वाचू शकता आणि शिल्प पाहू शकता. पुढील शिल्प 12 संत ज्ञानेश्वर महाराज यांची योगसिद्धी. या योगाच्या बळावर ज्ञानेश्वर महाराजांनी पाठीवर मांडे भाजले हे शिल्प आपणास पाहावयास मिळते. 13 ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीतील 14वा अध्यायावरील आधारित शिल्प.
14. संकल्प, विकल्प आणि कर्म ज्ञानाचा आड येत नाही हे दाखवणारे शिल्प 14 दिसत आहे. 15. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमधील अध्याय 18वा किंवा ओवी 18वी यावर आधारित एक शिल्प दिसत आहे. 16. संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीतील ओवी 18वी यामधील शिल्प आपणास समोर दिसत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्यावर आधारित 17वा आदर्श गुरु शिष्य या संबंधित असणारे शिल्प आपणास पाहावयास मिळते. बाजूच्या लेखामध्ये या शिल्पाविषयी संपूर्ण माहिती आपण वाचू शकता आणि शिल्प पाहू शकता. 18वा संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमधील 13व्या अध्यायामधील असणारा लेख व त्यासंबंधी शिल्प बाजूला दिसत आहे. 19. संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमधील अध्याय 12वामधील शिल्प आणि त्याविषयी माहिती आपणास समोर दिसत आहे. 20. संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमधील अध्याय 10वा यामधील शिल्प आणि लेख आपणास समोर दिसत आहे, ते पाहू शकता. 21. संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमधील 9 अध्यायामधील लेख आपण बाजूला आहे तो पूर्णपणे वाचू शकता आणि या लेखावर आधारित असणारे बाजूचे शिल्प आपण व्यवस्थित पाहू शकता. 22. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमधील अध्याय 8वामधील लेख आणि त्यावर आधारित असणारे शिल्प पाहू शकता. 23. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमधील अध्याय 7वा यावर आधारित लेख आणि त्या संदर्भातील शिल्प आपण समोर पाहू शकता. 24. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमधील अध्याय 6वामधील लेख आणि त्यावर आधारित असणारे शिल्प आपण समोर पाहू शकता. 25. विठू माझा लेकूरवाळा या संदर्भातील लेख आणि 4 अवतार याविषयीचे शिल्प आपण समोर पाहू शकता. 26. नामदेव हाती दूध प्याला हा लेख आणि त्या संदर्भातील असणारे शिल्प आपण समोर पाहू शकता.
27 आम्ही तेने सुखी संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यामधील असणारा संवाद व त्या संदर्भातील शिल्प आपण समोर पाहू शकता. 28 मुंगी उडाली आकाशी ही संत मुक्ताबाई यांची अभंग बाजूच्या लेखात वाचू शकता आणि त्या संदर्भात असणारे शिल्पही तुम्ही समोर पाहू शकता. मुंगी उडाली आकाशी. त्यानंतर 29 वेदांचा आरंभ करिता झाला पशु, यामध्ये रेड्याच्या तोंडून वदवलेल्या वेद आपण पाहू शकता. 30 यामध्ये भक्तीचा मळा संत सावतामाळी यांच्या संदर्भातील संपूर्ण माहिती लेखात दिलेली असून आपण त्या लेखासंदर्भात असणारी माहिती वाचू शकता आणि बाजूच्या चित्रामध्ये संत सावतामाळी संदर्भातील शिल्प सविस्तरपणे पाहू शकता. 31 निळा म्हणे आम्ही नोळुखुची देवा, बाजूच्या लेखामध्ये संत निळोबा यांनी लिहिलेला लेख आणि त्यांच्या संदर्भात असणारे शिल्प. 32 संत चोखोबा महाराज यांच्याविषयी असणारा लेख आणि बाजूला असणारी त्याचे सविस्तरपणे शिल्प आपण पाहू शकता. 32 संत चोखोबा महाराज यांचे हे आहे शिल्प आणि बाजूला नामदेवाच्या प्रार्थनेने विहिरीतील पाणी उचंबळून आले. 33 संत एकनाथ गाढवाला पाणी पाजतात त्या संदर्भातला लेख आणि बाजूला असणारे शिल्प आपण पाहू शकता. यानंतर पुढील शिल्प हे दिसत आहे ते पहा. संत नामदेव एकनाथ महाराज यांनी महाराच्या पोराला कडेवर घेताना जे शिल्प आणि बाजूला जे जे भेटिले भूत या संदर्भात लेख. 35 संत नामदेव व संत ज्ञानेश्वर महाराज यांचे भेट शिल्प आपण समोर पाहू शकता. सुंदर असे हे शिल्प आहे आणि हेच मुख्य आकर्षणाचे केंद्र आहे. ते आपणाला रस्त्याच्या दोन्ही बाजूनेही पाहता येते. आपण 35 संत नामदेव व संत ज्ञानेश्वर महाराज भेट शिल्प या ठिकाणी मी घेतलेला शिल्पी आपणास दिसत आहे. 36 बाजूच्या लेखामध्ये ज्ञानेश्वरीचे लेखन कसे केले या संदर्भातला लेख आणि बाजूला त्या संदर्भात असणारे ज्ञानेश्वरी लेखनासंदर्भातील शिल्प आपणास पाहावयास मिळते. या शिल्पासंदर्भातील माहिती आपण बाजूच्या लेखामध्ये व्यवस्थित वाचू शकता.
37. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या थोरल्या पादुका मंदिर वडमुखवाडी येथील हे मंदिर आणि त्या मंदिरातील असणारी सुबक अशी ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती व विठ्ठल रुक्माई देवी यांची मूर्ती आपणास दिसत आहे. 38. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या थोरल्या पादुका मंदिर यामधील दत्त मंदिर आणि दत्ताची सुबक मूर्ती आपणास दिसत आहे. 39. संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर या ठिकाणचे असणारे श्री गणपती मंदिर आणि त्याच्या बाजूची सुबक मूर्ती. 40. संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर या ठिकाणी मंदिराच्या समोर असणारे हे श्री हनुमान मंदिर व त्याची सुबक अशी मूर्ती. श्री संत तुकाराम महाराज यांचे प्रवेशद्वार आणि त्यावरील मूर्ती. 42. संत नामदेव व संत ज्ञानेश्वर महाराज भेट समूह शिल्प यामध्ये मंदिराचा कळस आणि त्याच्या बाजूला असणारे समूहशिल्प प्रवेशद्वार दिसत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर आणि संत नामदेव व संत ज्ञानेश्वर महाराज यांचे भेट आणि समूहशिल्प यावर आधारित असणारा हा व्हिडिओ आपण पाहत आहात. या व्हिडिओमध्ये भगवी पताका आकाशामध्ये डौलाने फडकत आहे. याशिवाय त्याच्या बाजूलाच असणारी संत नामदेव महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज त्यांची भावंडे आणि पालखीमध्ये असणारे सर्व भक्त वारकरी यांचे समूहशिल्प आपणास दिसत आहे. ते मनमोहक असे समूहशिल्प लांबूनही आपण पाहू शकता.